नमस्ते माझ्या अंगणवाडी सेविका मदतनीस भगिनीनो, मी परत तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे Wasima Kazi या तुमच्या आवडत्या चॅनलवर नवीन नवीन घडामोडी. तुम्हाला पुढं खरंच मी खूप खूप माहिती चांगली देणार आहे. आणि तायांनो, मला आज तुम्हाला सगळ्यात आधी सगळ्यांना धन्यवाद बोलायचं की तुम्ही मला जे भरभरून प्रेम देता, तुमचे कमेंट्स, मी सगळ्यांचे कमेंट्स वाचते, तुम्ही जे सगळ्यांना व्हिडिओ शेअर करता, लाईक करता, कमेंट्स करता, किती छान छान कमेंट, माझे खूप प्रोत्साहन वाढते कमेंट्सने. आणि मला वाटतं की परत परत माझ्या भगिनींसाठी, माझ्या मैत्रिणीसाठी हा व्हिडिओ मी तयार करावा, अजून माहिती गोळा करावी. आज तायांनो मला तुम्हाला माझ्या जीवनातल्या माझ्या अंगणवाडीचे अनुभव आणि माझे मनोगत मी व्यक्त करणार आहे. तर माझ्या तायांनो, उशीर न करता तुम्ही लगेच ज्या नवीन माझ्या चॅनलवर आज आलेल्या आहेत ताया, त्यांनी तिथे बाजूला काळ्या अक्षरात सबस्क्राईब लिहिलेलं आहे इंग्लिशमध्ये, तिथे लगेच बटन दाबा, तिथे बेल आयकनची घंटा येईन, ती घंटा वाजवा आणि तुम्ही सगळ्यांना हा व्हिडिओ पुढे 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 शेअर करा. जास्तीत जास्त माझ्या व्हिडिओवर सबस्क्राईब करा, म्हणजे सगळ्यात आधी व्हिडिओ टाकला की तुम्हाला नोटिफिकेशन येणार आणि मुंबईवरून सरळ माहिती मी तुमच्याकडे पाठवत आहे. आणि तायांनो, माझ्या सगळ्या तायांना मला आधी एक सांगायचं आहे की कोणत्याही प्रकारे आपली मानधन वाढ झालेली नाही, आपला GR आलेला नाही कोणत्याही गोष्टीचा. आपल्या फक्त 10वी पास मदतनीसांची डायरेक्ट पदोन्नती होणार आहे, त्याची सुरुवात आता होणार आहे. मी स्वतः आमच्या अधिकाऱ्यांना भेटले, त्यांनी सांगितलं की आता लगेच सुरुवात ती होणार आहे. आधी सगळ्या सेविका ज्या आहेत त्यांचं रिटायरमेंटचं होणार आहे. मला तर वाटतं ह्या इलेक्शन नंतरच होईल, कारण आता थोड्याच दिवसात आचारसंहिता लागू होणार आहे आणि आपल्याला पण इलेक्शनच्या ड्युट्या लागतात, आपल्या सुपरवायझरला पण ती कामं असतात, तर त्या त्या कामात रमल्या तर मग ही पदोत्तरी कोण करणार? आणि सेविका ज्या खूप रिटायर झालेल्या आहेत, खूप साऱ्या आहेत, त्यांची रिटायरमेंटची लेटर काढल्याशिवाय नवीन नवीन मदतनीसना भरती कशी होणार? हे एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे ना तायानो, आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि हे बघा, आपल्याला कुठं जायची, कुणाची ऐकायची, काही कुणाची ऐकायची, कुठं जायची काहीच ही गोष्ट नाही. कारण आपल्याला कसं आहे माहिती का, लगेच आपल्याला समजतं की आपल्या अकाउंटला येणार ना हो पैसे. आपण आहात ना अंगणवाडी कर्मचारी. लोकांनी काही व्हिडिओ टाकले, 5,000 वाढली ना, 3,000 वाढली ना, 10,000 वाढली ना, अंगणवाडी ताईंसाठी खुश खबर आणि हे ते काय नाही, सगळं चुकीचं आहे. एक रुपया माझ्या अकाउंटला तर नाही आलेला. मी अंगणवाडी कर्मचारीच आहे. मला माहीत नाही इथून फेक न्यूज कोण देतं आहे, कोण करते आणि ते कशासाठी देतात, त्यांचं त्यांनाच माहिती. म्हणून तायानो मी आता तुम्हाला एवढंच सांगते की हे काहीच झालेलं नाही, एक रुपया आपल्या अकाउंटला आलेला नाही, एक GR सुद्धा आपल्याकडे आलेला नाही. फक्त मदतनीसमधून सेविकेची जी पदोत्तरी होणार आहे तेवढाच GR आपल्याकडे आलेला आहे. तो पण कधी होईन, इलेक्शन नंतर होईन का इलेक्शनच्या आधी? कारण सेविकाच रिटायर नाही झाल्या तर मदतनीस कुठून कुठं भरती करणार आहेत ते, याचा विचार केला आहे तुम्ही?
आणि मला ज्या ज्या तायांनी त्या कमेंट्स लिहिले की मला 10वी पास झालेली आहे, मला 7वी 8वी पास आहे, मला सेविका व्हायची ही आहे, त्यांची मी लिस्ट तयार केलेली आहे आणि मी नक्कीच कृती समितीला तुमची ही माहिती देणार आहे. दुसरं आता तायांनो, माझं मनोगत म्हणजे व्यक्त करायचं म्हणजे काय व्यक्त करायचं, मला काय वाटलं, काय दुःख आहे, या अंगणवाडीची नोकरी करताना काय अडीअडचणी मला समोर गेल्या. मी 2002 13 जुलैला अंगणवाडीची सेविका म्हणून अंधेरी प्रकल्प मुंबईमध्ये कामाला लागलेली. तायांनो, मी जेव्हा अंगणवाडीत लागलेली, माझ्या घरची फॅमिली सगळी एज्युकेटेड असल्यामुळे, माझा भाऊ झेडपीला शिक्षक असल्यामुळे, वडील आई सगळे शिकलेले असल्यामुळे मला असं घाबरायचं बोलण्याचं काही डर नव्हतं. आणि माझ्या घरात वकील आहेत, जज आहेत, तर त्यांच्याबरोबर मी राहून शिकलेल, तर मला कसली भीती आधीपासूनच माझा कॉन्फिडन्स खूप चांगला होता. तायांनो, तुम्हाला एक गोष्ट सांगते. एका ताईने मला, माझी ताई तर अंगणवाडी ताई तर ती नक्कीच नसणार, कारण मला एवढं भरभरून प्रेम करणाऱ्या मला माझ्या ताया मला निगेटिव्ह कमेंट्स करणार नाही. त्यांनी कमेंटमध्ये लिहिलं होतं की बाई तुला खोके मिळाले असतील, तू खोके घेऊन बसले असतील म्हणून युनियनकडून बोलत आहे का? तायांनो, तुम्ही माझे पूर्ण व्हिडिओ बघा. एकाही व्हिडिओकडून मी युनियनकडून किंवा ऑफिसकडून कुणाकडून बोललेले नाही, मी सत्य काय तेच बोललेले आहे. जेव्हा मी युनियनमध्ये नव्हते, मी एकटीच सुपरवायझरांनी जर चुकीचं केलं, मुख्य सेविकेंनी, CDPOने, तर एकटीच भांडायचे. खाऊ कमी आला, खाऊमध्ये भ्रष्टाचार झाला, कोणत्या अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंना जर त्रास झाला, तर असे खूप खूप माझ्याकडे तक्रारी घेऊन यायच्या. कारण मी माझ्या बीटमध्ये माझ्याबरोबर असल्याने भगिनीने बघितले होते, मी बिंदास बोलायचे आणि भांडायचे, तर माझ्याकडे सगळ्या तक्रारी यायच्या. तक्रारीचं काय म्हणतात ते, म्हणजे महिलांबरोबर उभे राहत राहत त्यांना सल्ला देत, सुपरवायझरशी तोंड देत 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 मला असं शेवटी झालं की सगळे बोलायला लागले की चला हिच्याकडे जाऊया, ही आपला काहीतरी तोडगा काढेन. आणि मी बिंदास जाऊन CDPOंना भेटायचे, मुख्य सेविकांना भेटायचे, ती माझ्या प्रकल्पातली असो किंवा कुठल्याही प्रकल्पातली असो. आत्तासुद्धा मला कोणत्या अंगणवाडी ताईचा फोन आला किंवा मदतनीसचा जरी फोन आला तर रात्र असो दिवस असो मी तिचे फोन उचलते आणि उत्तर देते. असं कधीच झालं नाही. मी म्हणते चल, मी आज माझा फोन 1 तासासाठी सुद्धा बंद नसतो. माझा फोन रात्रीच बंद असतो जेव्हा मी झोपते आणि सकाळी सुरू होतो. मला काय वाटतं माहिती आहे का तायानो, चल मी आता तिची प्रॉब्लेम जी आहे बिचारीची सॉल्व नाही करू शकले, पण मी तिचं ऐकून तर घेते, ती काय बोलते, तिला काय दुःख आहे, ती काय अशी वागते, आणि मी लगेच तिचं ऐकून घेते सगळं दुःख. आणि सगळं ती मला जेव्हा सांगते तेव्हा ती शेवटी फोन ठेवताना मला बोलते, ताई बरं झालं, धन्यवाद, तुम्ही माझं ऐकलं, माझं मन खूप हलकं झालं. काय केलं हो मी तिच्यासाठी, फक्त तिचं ऐकून घेतलं ना, आणि वेळ पडेल तिथे मी यायला तयार आहे, असं मी सगळ्या माझ्या अंगणवाडी कर्मचारी सेविका मदतनीस भगिनींना सांगितलेलं आहे.
एकदा माझा अनुभव सांगते मी तुम्हाला, ऐकण्यासारखं आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. एका सुपरवायझरनी, आम्ही दोन महिला होतो, ती पण माझी मैत्रीणच होती गावी जाणारी आणि मी पण गावी गेले होते. आणि मस्टरवर तिनं येऊन त्या दुसऱ्या मैत्रिणीनं, कारण ती मुख्य सेविकेचं काम करत होती, तिनं येऊन सही केली आणि मी येऊन गावाहून आले. आम्ही दोघे एकत्रच गेलो, एकत्रच आलो. तर माझ्या मुख्य सेविकेने पगार कापले होते, म्हणून मी मिटिंग ठेवली. जेव्हा आपली मासिक अहवालाची मिटिंग असते आणि तिच्यावर ओरडले की तू माझा पगार का कापलास, तर त्या मुख्य सेविकेने माझ्यावर हात उचलायचा प्रयत्न केला आणि तायांनो त्याच वेळेस मी तिचा हात धरला आणि जी माझ्या म्हणजे हिंमत आली ती आत्तापर्यंत आहे. मी म्हणलं हात तोडून टाकेन जर हात उगारण्याचा प्रयत्न केलास माझ्यावर, तुझी चूक आहे. ती पण गावाला गेलेली, मी पण गावाला गेलेली, तू तुझी पगार कशी काढली, माझी का कापला मानधन 15 दिवसाचा. आणि तायानो मी त्यावेळेस पहिल्यांदा त्या मुख्य सेविकेचा हात धरला आणि तेव्हापासून माझा हा प्रवास सुरू झाला. कुठेही प्रॉब्लेम असू द्या, तिथे जायचं, तिथे पोचायचं, ह्यांची सगळे प्रॉब्लेम सॉल्व करायची. तुम्हाला सांगू, ह्या मुख्य सेविका माझ्या 4-4 सकाळी 10:30ला अंगणवाडीत येऊन बसायचे. माझ्या एरियातली मुलं उचलायची, मग ती वजन काट्यावर ठेवायची, मग ती वजनं बरोबर आहेत का नाही ते रजिस्टरमध्ये बघायचे. अशी माझी चेकिंग केली. आणि माझ्या अंगणवाडीत किती मुलं असायला पाहिजे तुम्ही अंदाजा लावता, 115 ते 116 लहान मुलं, 0 ते 6 वर्षाची. आणि एवढ्या मुलांची मी वजनं घ्यायची, कामं करायची. तायांनो मग कधी एकदा माझ्याकडे 10:30 वाजता येऊन मुख्य सेविका गेल्या ना, परत 1:30 वाजता यायच्या मी आहे का नाही बघायला. आणि 8 वर्ष मला मदतनीस नव्हती. आता 1 वर्ष झालं, आता मागे भरती झाली तेव्हा मदतनीस आली. 8 वर्ष एकटीने अंगणवाडी सांभाळली. ते काहीच ऐकून घ्यायचे नाही आधी आधी. जेव्हा मी एवढी मजबूत झाले तेव्हा मग मी ह्यांना बरोबर करायला सुरुवात केली. एकदा THRचा घोटाळा झाला होता. आम्ही सगळ्या महिलांनी मिळून THRवाल्याला अडवलं. साखर गायब, चणे गायब, सगळं गायब आणि आणायचं आणि फेकून जायचं. आणि अशा वेळेत यायचं 3:30च्या नंतर मुंबईत अंगणवाड्या बंद, तेव्हा यायचं किंवा सकाळी 8लाच यायचं. म्हणलं आता सगळ्यांनी मिळून आवाज उठवायचा. मग आम्ही सगळ्यांनी मिळून आवाज उठवला आणि माझ्याबरोबर माझ्या मैत्रिणींनी साथ दिली. आणि आमच्या प्रकल्पात, आमच्या बीटमध्ये आम्ही त्याला पावत्या सही करून दिल्या नाही. म्हणलं सगळा THR आम्ही मोजणार आणि त्याच्यानंतर तुला आम्ही पावती देणार बाबा, तू जा. त्याच्यानंतर त्यांनी माझी कंप्लेंट आमच्या CDPOंना केली. मला CDPOनी बोलवलं ऑफिसमध्ये.
आणि जेव्हा मला बोलवलं तर मी माझ्या अंगणवाडीच्या सेविका मदतनीसचा जो ग्रुप आहे त्याच्यामध्ये मेसेज टाकला, मला CDPनं बोलवलं आहे. तायांनो, 5 मिनिटात मी ऑफिसला पोहोचले आणि माझ्याबरोबर लागोपाठ 20 माझ्या मैत्रिणी माझ्याबरोबर आल्या आणि ते CDP 2 तासानंतर आले. आम्ही तिथे वाट बघितली, येऊ द्या. आधी त्यांनी मला एकटीला बोलवलं, ते मी गेली नाही. सगळ्या माझ्याबरोबर माझ्या मैत्रिणी आल्या. तर अशा मैत्रिणी पण आपल्याबरोबर पाहिजेत. मग त्या CDPनी माझ्याबरोबर उलट सुलट बोलायला सुरुवात केली. तो ठेकेदारसुद्धा तिथं बसलेला होता. तो म्हणला, ह्या बाईने मला फोनवर शिवी दिली. मी म्हणलं, तू सांग माई, मी ॲज it is काय शिवी दिली तुला? तो काय बोलला माहिती का, माझ्या दुसऱ्या मैत्रिणीला ती फोनवरून त्याला सांगत होती, बोलत होती, नीट बोलत होती. तो काय बोलला, तुला येऊन दाखवतो, तुझा अंगणवाडी नंबर दे आणि तुझं प्रकल्प कोणता आहे. मी फोन घेतला, तू काय दाखवतं? म्हणलं, हे बघ माझा ॲड्रेस आहे, मी इथं उभी आहे, तू ये, मीच तुला दाखवते. याच्यात काय उलट झालं, काय शिवी झाली? त्यांनी तक्रार केली, CDPनं बोलवलं मला. मी CDPला बोलले, मी याच्यात काय चुकीचं बोलले? म्हणले, तुमच्याच इकडं कशी साखर कमी येते, कशी चणे कमी येतात आणि पूर्ण महाराष्ट्रात सगळ्यांना बरोबर भेटतं, तुम्हालाच का तुमच्याच बीटमध्ये तुमच्याच प्रकल्पात का असं होतं? म्हणलं, सगळ्याची बोलायची हिंमत नसेल, त्यांच्यामध्ये ताकद नसेल, माझ्यामध्ये हिंमत आहे, मी बोलणार. म्हणलं, मी अधिकारी आहे, मला उलट बोलायचं नाही. म्हणलं, अधिकार आहे तर अधिकारात राहा. म्हणलं, मला तुम्ही उलटसुलट बोलायचं नाही, मी घाबरणार नाही, मला भीती वाटत नाही आणि माझी सगळी कामं बरोबर असतात. मग मुख्य सेविकाला बोलवलं, म्हणलं उद्या 10:30 वाजता हिच्या अंगणवाडीत जा आणि हिला कामावरून काढा. मी म्हणलं, ओ तसली उलपट्टी द्यायची नाही, तुम्ही स्वतः यायचं उद्या आणि सगळ्या मला अंगणवाडीवरून तुम्ही कामावरून काढा, पण माझं आधी चूक काय आहे ते सांगा. ते बोलतात ना, गाणं आहे बघा राजेश खन्नाचं, यार हमारी बात सुनो, ऐसा एक इंसान सुनो, जिसने पाप ना किया हो, जो पापी ना हो. तेच आठवलं मला नेमकं तिथं. आणि मग मी दुसऱ्या दिवशी, माझ्या अंगणवाडीचे पालक माझ्यासोबत असतात नेहमी, त्यांना माहिती आहे मी किती कामं करून देते त्यांची. मी अंगणवाडीची वेळ बघत नाही, काय नाही. त्यांना काय प्रॉब्लेम असला, कुठं हॉस्पिटलचा असला, काही माझे NGO आहेत, संस्थामध्ये मी काम करते, तर मी त्यांच्या संस्थाकडून दवाखान्याची कामं असली, काही कामं असली तर मी ती पूर्ण करून देते. 500 पॅरेंट्स उभा राहिले, गर्व आहे, गर्व आहे मला. वसीमा दीदी टीचर, कोण येतं येऊ द्या, आम्ही तुमच्याबरोबर आहोत. एवढा आनंद झाला, एवढा गर्व झाला. आणि माझ्या सगळ्या अंगणवाडीच्या 100-150 भगिनी माझ्याबरोबर. म्हणलं येऊ दे, अरे तू तर आमच्या प्रकल्पाची आणि आमच्या अंगणवाडीच्या मैत्रिणीची शान आहे, जीव आहे, तुला काढायला कोण येणार, आम्ही काय गप्प बसणार का? असं माझ्या सगळ्या मैत्रिणी बोलल्या. मला एवढं हुरहुरून आलं तायांनो, काय सांगू. आणि तो आत्तापर्यंत CDPO येते बघा मला काढायला. खरंच हे हसण्यासारखी गोष्ट नाही, गांभीर्य घेण्यासाठी गोष्ट आहे. तायांनो विचार करा, तेव्हा मी घाबरले असते, तुमच्याकडून मी बोलले नसते, तुमच्या सगळ्यांकडून मी बोलले नसते तर माझी नोकरी गेली असती. मी माझ्या नोकरीचा विचार केला का? म्हणलं सत्याच्या पाठी देव उभा आहे. यांनी जर मला काढायचं असलं तर माझ्या नशिबात नसन आणि नशिबात असलं तर मला कोणीही काही करू शकणार नाही. मी माझ्या मतावर ठाम होते एकदम, त्याच्यामुळं माझं काही झालंच नाही. बरोबर आहे का नाही? तसं तुमच्यासाठी एवढं करून आणि एक दोन निगेटिव्ह कमेंट आले म्हणजे काय मी घाबरत नाही, करू द्या. माझ्या मैत्रिणीने त्यांच्या मनात बोलल्या, तायांनो आपल्या युनियनकडे वेळेवर आपण वर्गणीसुद्धा देत नाही, त्यांच्याकडे एवढे पैसे नाहीत की खर्च करण्यासाठी किती पैसे लागतात माहिती आहे का तुम्हाला? आपण जेव्हा आझाद मैदानात ते तंबू बांधतो ते एका एका दिवसाचे एक एक लाख खर्च होतात. पावसाची वेळ, छपरा बांधायचा, किती पैसे लागतात. वर्गणी नसल्यामुळे वेळेवर त्यांच्याकडेच पैसे नाही आणि ताया मला कोण खोके देणार हो कुठून? हां, आणि मी किती त्रास सहन केलेला आहे माहिती का? माझ्या दारावर मी नसताना माझ्या घराच्या दारावर मेमो येऊन लावला सुपरवायझरनी आणि नेहमी माझ्या मागं, आणि कमीत कमी 4 ते 5 पानाचा मेमो लिहिला होता माझ्यासाठी, हिला नोकरीवरून काढायचं. तिथंच घेऊन फाडला ऑफिसमध्ये. म्हणलं चूक काय दाखवायची आणि असा फेकून दिला. एवढी हिंमत मी तुमच्यासाठी केलेली आहे तायांनो. मी सायकोलॉजी ट्रेनर आहे. आता मी सायकोलॉजीसाठी पण व्हिडिओ बनवणार आहे की आपल्या डोक्यात काय चालतं तेच आपल्या तोंडावर होते, तोंडावरून ते निसर्गात जाते आणि निसर्ग तशीच ॲक्शन आपल्यावर घेतो. तुम्ही सकारात्मक बोला किंवा नकारात्मक बोला, आपल्या डोक्यामध्ये आपल्या मेंदूमध्ये दोन घोडे असतात, एक निगेटिव्ह एक पॉझिटिव्ह, सकारात्मक नकारात्मक. तुम्ही कोणत्याला खतपाणी घालता ते वाढणार, बरोबर आहे ना? मी माझ्या सकारात्मक घोड्यालाच खतपाणी घालते नेहमी आणि माझी हिंमत आणि माझ्या कॉन्फिडन्सला. आता मला खूप आनंद होत आहे. माझ्यासारखी एक डॅशिंग बोलणारी आपली परत एक अंगणवाडी सेविकेचं यूट्यूब बघते, मी नेहमी तिचे व्हिडिओ बघते, जयश्री. खूप आनंद होतो. कॉंग्रॅच्युलेशन जयश्री, तुला धन्यवाद. आणि आपल्या पुष्पाताई मोरे यांचे व्हिडिओ तर मी नेहमीच सांगते तुम्हाला की CDPO काय, मुख्य सेविका काय, अधिकाऱ्यांनी आणि मंत्र्यांनी सुद्धा शिकावं काम, असे व्हिडिओ टाकते. किती सरकारचे पैसे वाचवते. यांनी ट्रेनिंग घेतलं असतं तर किती पैसे गेले असते. येते का मुख्य सेविकाला तर एवढं नॉलेज जेवढं पुष्पाताई मोरेंना आहे, बरोबर आहे का नाही? तर माझ्या या भगिनीसाठी मला खूप खूप आनंद आहे. असं ते जीवनात पुढे जाऊ द्या. त्यांचे चॅनल पण तुम्ही बघत जा आणि सगळ्यांना प्रोत्साहन द्यायचं आपलं हेच काम आहे. आणि जे एक दोन तायांनी निगेटिव्ह कमेंट केले त्यांना मी माफ केलं, कारण माझ्याच बहिणी आहेत त्या. बोलल्या तर काय झालं, त्यांच्या मनातलं बोलल्या ना. ताई मला खोक्याची आणि पेट्याची काही गरज नाही, माझ्या घरी मस्त आहे, माझी 2 मुले, माझा नवरा कमवत आहे, माझ्या मुलीचं लग्न झालं आहे, तिच्या घरात सुखात आहे, नातू आहे. मला पण चांगली NGOमधून कमाई येते. माझ्या अंगणवाडीचा पगार तर मला काय एवढा हे नाही त्याचं लोभ, पण मी तुमच्यासाठी ह्या अंगणवाड्यात टिकून आहे आणि हिमतीनं बोलते. नोकरी तर कधीच गेली असती माझी जर मी हिंमतच केली नसती तर. हिंमतीवर होते. आता मला तुम्हाला तायांनो सांगा, तुम्ही कुठे जरी उभा राहिला आणि तुम्हाला चाकू घेऊन कोणी मारायला आलं तर तुम्ही चाकू खाणार का? मार नाही ना, धरणार ना हात. तसंच असतं. युनियन साथ देत नाही, युनियन काय करत नाही. आपल्या अंगणवाडीत युनियन येणार का हो? आपल्यालाच करावं लागणार आहे. आणि जेव्हा मी हे सगळं करत असताना अधिकाऱ्यांनी मला ऑफिसमध्ये बोलवलं, कामावरून काढा. आणि म्हणलं, ही कोण आहे, हिला ऑफिसमधून खाली उतरवा. माझ्या मैत्रिणी ज्या युनियनमध्ये होत्या त्यांना एवढा राग आला, एवढा राग आला, त्यांनी लगेच आमच्या युनियनच्या पदाधिकाऱ्यांना फोन केलं, मेसेज केले की वसीमा ताईला असं असं ते बोलत आहेत अधिकारी आणि त्यांना तुम्ही आमच्या युनियनमध्ये, आपल्या युनियनमध्ये पद द्या. मग त्यांनी मला चिटणीस महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी चिटणीस हे पद दिलं. तर असं मला पद आलेलं आहे तायांनो. मला कसलीही ही नाही, हौस नाही. मला कुणाचे कपडे बघून तसले घ्यावं, कुणाचं काय बघून ते घ्यावं, तसलं काय नाही. कुणावर जळायचं, कुणाविषयी वाईट विचार करायचा माझ्या मनात कधीच येत नाही. कारण मी सायकोलॉजी ट्रेन आहे. मला लोकांना कष्टातून ते का डिप्रेशनमध्ये आहेत ते काढायचे. मी आता पुढे व्हिडिओ बनवणार आहे, तुम्हाला त्याची खूप फायदा होईल, कारण खूप जणींना माझा फायदा झालेला आहे. माझे व्हिडिओ ऐकून कितीतरी महिला मोटिवेट होत आहेत, किशोरवयीन मुली मोटिवेट होत आहेत, जे चुकीच्या मार्गाला जाणार होते ते गेलेले नाहीत. तर मी असे व्हिडिओ त्या हिंदीमधून मला खूप मेसेज येतात की ताई तुम्ही हिंदीमधून चॅनल सुरू करो, हमको सब सुनना है, समजता नाही. तर मी सगळ्यांसाठी हिंदीमधून पण चॅनल काढणार आहे, ते पण तुम्ही बघा. आणि आपल्या सगळ्या मैत्रिणींनो तुम्हाला एकच सांगते की 23 ते 27 तारखेपर्यंत अमर उपोषणाला ना आपल्या भगिनी बसणार आहेत. हे बघा, आपण काय करू शकत नाही, त्यांची साथ द्या. साथ देऊ शकत नाही, प्रोत्साहन द्या, त्यांच्याबरोबर उभं राहा. खूप मोठी लिस्ट आलेली आहे, 100-150च्या वरी उपोषणाला आपल्या महिला बसणार आहेत आझाद मैदानात 23 ते 27. आणि 27 तारखेला आपल्या आझाद मैदानात खूप मोठा जेल भरो आंदोलन आहे, खूप मोठा मोर्चा आहे, त्याच्यामध्ये सामील व्हायचं आहे. आता ह्या मोर्चाच्या याच्यावर मला तायांचा काही प्रश्न होता की ताई त्यावेळेस आचारसंहिता लागणार आहे तेव्हा का ठेवला मोर्चा? हे बघा तायांनो, हे सरकार आहे ना गेंड्याच्या कातडीचं सरकार, जे म्हणताय सगळ्यांना बहीण लाडकी आणि आपल्याला त्यांना सावत्र बहीण म्हणून सोडलंय. तर हे सरकार आणि पोलीस परमिशन 15 ते 20 दिवस आधी आपल्याला त्याचं निवेदन द्यावं लागतं, तेव्हा आपल्याला परमिशन भेटते, तेव्हा ग्राउंड भेटतो. तो आझाद मैदान म्हणजे काय, हे आपल्या घरचं अंगण नाही आहे, ते खूप मोठं मैदान आहे. तिथे त्या दिवशी कुणाचा मोर्चा आहे का नाही हे सगळं बघावं लागतं. आधी जर कोणी परमिशन घेतली असेल तिथं बसायची मोर्चा, तर आपण नाही बसू शकत. अशा खूप साऱ्या गोष्टी असतात तायांनो. म्हणून उचलली जीभ आणि लावली टाळ्याला नाही करायचं आपल्याला.
नसेल माहिती तर विचारत जा, विचार करून बोलायचं. विचार करून बोलल्यानं तायानं नेहमीच चांगलं होतं. तुम्हाला मी नेहमी सांगते, काही प्रश्न असला मनात विचारा, बोला. आता आपल्याला 23 तारखेची परमिशन भेटलेली आहे आझाद मैदानात बसायची, तर 23पासूनच सुरू करणार ना आपण. तायांनो, शेवटचा चान्स आहे. हा चान्स गेला तर 5 वर्ष आपल्याला रखडावं लागणार आहे. म्हणून तायांनो, तुम्ही माझ्याबरोबर राहा, आनंदी राहा, सगळ्यांनी सुखात राहा आणि सगळ्यांनी आनंदात राहून आपण ही सगळी कामं व्यवस्थित मजेत करायची आहेत. आणि आता आमच्याकडे गणपती बाप्पाचं विसर्जन होणार आहे. आता इकडे 7 दिवसाचं ढोल ताशा नगारे खूप वाजणार आहेत. तर मी आज एवढाच व्हिडिओ तुम्हाला टाकते शॉर्टमध्ये. अंदर आओ जी, अंदर के बेटा ना. शॉर्टमध्ये हा व्हिडिओ मी छोटा बनवलेला आहे, कारण माझ्या तायांचं बरोबर तर ताई तुमचा व्हिडिओ बघायचा असतो, पण तुमचा व्हिडिओ खूप मोठा असतो. तर तायांनो, तुमच्यासाठी मी छोटाच व्हिडिओ काढणार आहे आता, 20 मिनटं ते 22 मिनटाचा. पण व्हिडिओ सगळ्यांनी बघा. आणि 23 ते 27 तारखेला आपल्या आपल्या जिल्ह्यामधून ज्या भगिनी आपल्यासाठी उपोषणाला बसणार आहेत त्यांना आपल्याला प्रोत्साहन द्यायचं आहे, बरं का तायांनो. सगळ्यांनी राहा सोबत. आणि संघटनेत मी का गेले ह्याचा सगळ्यांचा व्हिडिओ मी तुम्हाला व्हिडिओमध्ये माझं मनोगत व्यक्त केलं आहे. आणि खरंच मला प्रोत्साहन वाटतं. आणि एक दोन तायाने निगेटिव्ह कमेंट केलं म्हणून काय होत नाही तायांनो, त्यांना आपण माफ करूया. त्यांच्या मनातली शंका होती. हे बघा, माणसं सगळीच सारखी नसतात. कुणाचे विचार वेगळे, कुणाचे विचार वेगळे. कुणाला 3 दिसतं, कुणाला 6 दिसतं, बरोबर आहे. कुणाला 9 दिसतं, कुणाला 6. सगळ्यांचा बघण्याचा दृष्टिकोन असतो. म्हणून मी त्या माझ्या तायावर पण नाही रागवलेले. पण तायानं थोडा विचार करून बोलायचं. खोक्याची पेट्याची आपल्याला कोण देते अंगणवाडी सेविकांना, याचा विचार करा. अजून युनियनच्या शिष्टमंडळात सुद्धा आम्ही गेलेलो नाही, तर आम्हाला कोण काय देणार हो? मी तर माझ्या स्वतःचे पैसे खर्च करून कोर्टात गेलेले तायांना 1000 रुपये मी खर्च केलेले, तुम्हाला सांगते. मी कुणाकडे मागितलेले नाही, मग मी कशाला घेईन कुणाकडून? तुम्हाला असं काही डाऊट असला तर मला क्लिअर करा, मी तुमच्याबरोबर बोलायला तयार आहे. आणि नक्कीच ज्या मदतनीस आहेत त्यांना एकच सांगायचं आहे की आधी सेविकेंची हे होणार, रिटायरमेंट होणार आणि मग तुम्हाला पदोत्तरी भेटणार. तर तुम्हाला त्याच्यासाठी थोडं थांबावं लागणार आहे. आणि आपल्याला फक्त आश्वासन आलेलं आहे, एकही रुपया कोणत्याही प्रकारचा आपल्या अकाउंटला आलेला नाही. म्हणून कोणत्याही भ्रमात राहू नका. कोणी बोललं, कोणी मंत्री संत्री काही बोलू द्या. आता आपल्याला मतदानाची तयारी करायची आहे. ह्या सरकारला कसं पाडायचं त्याचा विचार जास्तीत जास्त करा तुम्ही आणि सगळ्यांनी साथ द्या. आलेल्या आणि जी पुष्पाताई मोरे बोलल्या होत्या, आम्ही सगळ्यांनी आधी विचार केला होता आमच्या अंगणवाडी सेविका मदतनीस की आपण एक संघटना काढूया. मग याच्यावर खूप अभ्यास केल्यावर संघटना आपण का नाही काढू शकत?
त्याच्यासाठी काय करावं लागतं याची सगळी माहिती तुम्हाला मी एका व्हिडिओच्या माध्यमातून समजवणार आहे. म्हणून तोपर्यंत थोडं शांत राहा. हे बघा, खूप मेहनत घेतली आहे, 25 वर्ष ह्याच्यात घातलेले आहेत. मी अंगणवाडीत लागायच्या आधी मी जिथे राहत होते त्या घरात अंगणवाडी होती, ती अंगणवाडी मी सांभाळायची. तर मला 25 वर्षाचा अनुभव आहे अंगणवाडीचा. म्हणून तायांनो, विचार करून बोलायचं, कारण बोललेले शब्द खूप रुततात. मला रुतत नाहीत, कारण मी खूप याच्या पुढे गेलेले असले खूप झाले. आपल्या मैत्रिणी बोलल्या म्हणून काय झालं, लोकांनी तर काय काय बोललेले आहेत, तर जाऊ द्या, तुम्ही तर नॉर्मल बोलला ना म्हणून मला काय वाटत नाही. पण तायांनो, सगळ्यांनी एकत्र राहायचं, मिळून राहायचं आणि एकी ठेवायची आपल्यामध्ये. आता पुष्पाताईचे व्हिडिओ बघून काम शिका, जयश्रीताईचे व्हिडिओ बघून एन्जॉय करा, माझे व्हिडिओ बघून एन्जॉय करा, माहिती घ्या. आणि खरीच माहिती ते आपल्या अंगणवाडी सेविका मदतनीसच्या चॅनलवरच मिळणार आहे. कोणी मदतनीस असतील, गाणी गोष्टी येत असतील, चॅनल काढा, आपण प्रमोट करू तुमच्या चॅनलला. आपल्या मैत्रिणीचं आपण नाही तर कोण करणार, बरोबर आहे का नाही तायांनो? मला अंगणवाडी सेविका मदतनीसने काही केलं तरी खूप आनंद होणार आहे. कुणाला योगा चांगला येत असन, कुणाला शिकवणी चांगली येते मुलांना शिकवायला, त्याचे छोटे छोटे व्हिडिओ ब्लॉग्स बनवा, यूट्यूबवर या. आता तर मी नवीनच ऐकले की यूट्यूबवर पैसेसुद्धा मिळतात, हे सुद्धा मला माहीत नव्हतं तायांनो. मी 2017पासून व्हिडिओ बनवते, मी कितीतरी व्हिडिओ बनवलेले आहेत, पण मला ह्याचं काहीच माहीत नव्हतं. मला आपल्यातल्याच एका ताईने सांगितलं की ताई, यूट्यूबवर आपल्याला पैसेसुद्धा भेटतात. बघूया, तेच पैसे भेटले तर आपण पार्टी करूया. मज्जेत राहा आणि सगळ्यांना सांभाळून घ्या, एकमेकांना काही तक्रारी करू नका. ज्या अंगणवाडी मदतनीसच्या घरात अंगणवाड्या आहेत, आता भाडं वाढलं तर सेविकांनो तिथून अंगणवाड्या काढू नका, असे माझ्या मला तायांनी कमेंट केलं. आणि कुठेही तुम्हाला गरज लागली तर कमेंटमध्ये तुमचं नाव, मोबाईल नंबर लिहा आणि माझ्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करत जा, कारण मी कॉलवर सगळ्यांसाठी अवेलेबल नाही राहू शकत, पण व्हॉट्सअप मी बघते, व्हॉट्सअपवर उत्तर तुमचं नक्कीच देईन. चला, धन्यवाद तायानो, टाटा बाय बाय. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. आणि जाता जाता केलं जाता सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि आवडल्यास व्हिडिओ माझा कमेंट करा तायानो. धन्यवाद.